नमस्कार, मी मोहित बाळासाहेब गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर सरचिटणीस म्हणून काम करतोय. आता लागलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेत अकलूज नगर परिषद अकलूज निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक 3मधून इच्छुक होतो. आज मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला एक या पत्रकार परिषद माध्यमातून काही सांगणार आहे. त्यासाठी आज मी पंढरपूर येथे पत्रकार परिषद घेतो आहे. विषय असा आहे की नगर परिषदची निवडणूक लागल्यानंतर अकलूजमध्ये इच्छुकांच्या मुलाखती सुरू झाल्या. त्या इच्छुकाच्या मुलाखतीमध्ये शिवरत्न बंगल्यावर जे इच्छुक आहेत त्यांना बोलवण्यात आले. मग त्या इच्छुकाच्या मुलाखतीमध्ये भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. तरी मी बोललो, जाऊ द्या, हे कुटुंब म्हणून एकत्र असतील, पण मुलाखतीमध्ये त्यांचं तिथं काम काय? मी तिथे मुलाखत दिली. परत असे समजलं की हे संगनमताने सर्व चालू आहे, कारण की अकलूजचे जे प्रस्थापित लोक आहेत ते BJPच्या प्रवेश करण्यासाठी लाईनीमध्ये उभे आहेत. मग आम्ही निष्ठावंतांनी करायचं तर काय? ही गोष्ट मी पक्षाचे आपले सरचिटणीस रवींद्र पवार साहेब यांच्या कानावर घातली. त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील तिथे कुठेच उपस्थित राहिले नाही. त्यानंतर माझी मुलाखत प्रथमतः रणजितसिंह मोहिते पाटील उपस्थित होते, त्यावेळेस तिथे जयसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. मला त्यांना व्यक्तिगत माझा विरोध काही नाही, पण जे जयसिंह मोहिते पाटील 15 ते 20 दिवसापूर्वी असं बोलतात की आम्ही आता रणजितसिंह मोहिते पाटलाच्या पाठीशी उभे राहणार आहे, आम्ही भाजपचाच प्रचार करणार आहे, मग आम्ही पक्ष म्हणून कोणाकडे उमेदवारी मागणार, अशा माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर ह्या ज्या मुलाखती झाल्या, या मुलाखतीला पक्षाचा तिथं वरिष्ठ नेता कोणी उपस्थित नव्हते. तिथे माढा लोकसभे खासदार होते, BJP आमदार होते आणि जे जयसिंह मोहिते पाटील बाळदादा यांनी जे स्टेटमेंट दिलं ते उपस्थित होते. म्हणजे संगनमताने सर्व चालू आहे असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. जिल्हाध्यक्ष उपस्थित नाहीत, तालुकाध्यक्ष उपस्थित नाही, शहराध्यक्षही उपस्थित नाही. आणि मला असं उमेदवारी मिळण्याच्या अगोदर असे सांगण्यात आले की मी तेथे बेकायदेशीर डॉक्टरांचे जे प्रकरण आहे ते बाहेर काढले, कारण बेकायदेशीर डॉक्टरांमुळे तिथं रुग्णाला त्रास होऊ शकतो. मी कायदेशीर माझा लढा सुरू आहे. मी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, सिव्हिल सर्जनकडे तक्रार दिली. खासदार साहेबांनी मला सांगितलं की ते प्रकरण मिटव.
नाहीतर तुझ्या मी पक्षात वरिष्ठांकडे तक्रार करून तुला पक्षातून काढून टाकेल, अशा प्रकारचं मला सांगितले. माझे काका भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. मला अप्रत्यक्ष असे बोलतात की त्यांना आपल्या पक्षात आण, मग तुझ्या उमेदवारीचा विचार करू. आणि त्यानंतर मी पक्षाचा एकनिष्ठ असल्यामुळे 2019 साली हे प्रस्थापित लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यास मी, माझे घर, माने पाटील, अकलूजचे माने पाटील, देशमुख कुटुंब सर्वांनी पक्षाच्या निष्ठेने काम केलं. हा राग त्यांच्या डोक्यामध्ये आहे आणि मी तिथे वैयक्तिक त्यांच्यावर निष्ठा नाही, माझी पक्षावर निष्ठा आहे, हा राग त्यांच्या डोक्यात माझ्याविषयी आहे. त्यानंतर 11 नोव्हेंबरला बंद दरवाजात जी मुलाखत झाली त्या मुलाखतीला मला पहिला प्रश्न विचारला, मतदारसंघाची माहिती द्या, प्रभागाची. मी व्यवस्थित माहिती दिली. त्यानंतर मला सांगितलं की ते डॉक्टरचं प्रकरण मिटव, नाहीतर तुझं काही खरं नाही. ती गोष्ट झाल्यानंतर मला टेन्शन आलं, काय करावं काय नाही. मी दररोज टेन्शनमध्ये विचार करत बसलो, जाऊ दे कशाला ह्यांच्या विरोधात काय बोलाय, कारण हे माझ्यावर खोटे गुन्हे कसेही दाखल करू शकतात, असा विचार केला. मग त्यानंतर मी काल रितसर तक्रार पोलीस स्टेशनला जी दिलेली आहे ती आपल्याला एक कॉपी दिलेली आहे. असं म्हणजे मला फक्त प्रश्न पडला आहे की मी निष्ठेने काम करतोय, पण ह्यांना निष्ठा चालत नाही, ह्यांच्या घरावर निष्ठा फक्त पाहिजे. माझी निष्ठा विजयसिंह मोहिते पाटलांवर आहे, माने पाटील कुटुंबावर आहे, माने देशमुख कुटुंबावर आहे, पवार साहेबांवर आहे. पण ह्यांना वैयक्तिक लाचार लोकं लागतात, हुशार लोकं लागत नाही. मला एक प्रश्न विचारायचा आहे की आता मी उच्च शिक्षित आहे, माझं MBA HR हे शिक्षण झालेलं आहे, मी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रीय काँग्रेसवर सरचिटणीस आहे, मग मला उमेदवारी का डावलण्यात आली? ह्याच्या मागचं कारण हे आहे की मी पक्षावर निष्ठा ठेवतो, ह्यांना पक्ष वाढवायचा नाही, ह्यांना गट वाढवायचा आहे ह्यांचा. दुसरी गोष्ट अशी आहे, हे 6 तालुक्यातून निवडून येतात, तर एका प्रभागाची हे जबाबदारी का घेऊ शकत नाही? हीच माझी पत्रकार परिषद आज आपल्याला सांगत आहे.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावान युवक काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून इथे पत्रकार परिषद घेत आहे.
युवक काँग्रेस. हां.
मात्र आपल्यासोबत कोणताही कार्यकर्ता किंवा कोणताही वरिष्ठ नाही.
कारण बाकीचे जे लोक आहेत अकलूजमध्ये, जे मी आता काही कारणास्तव एकटा आलो, कारण की दबावाचा वापर केला जातो, माझ्यामुळे त्यांना कशाला त्रास.
अकलूजमध्ये पत्रकार परिषद न घेण्याचं हे पण एक कारण आहे.
हे पण कारण आहे, कारण तिथे पत्रकार बातमी देतात, पण कधी कटछाट करून जे मुद्दा आपल्या मार्फत सगळीकडे जाईल तिथून गेला नसता कदाचित.